असं ढवळून घ्यायचं, चमच्याने नाही ढवळायचं. नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज मी तुम्हाला कोबीच्या वड्या करून दाखवणार आहे. मी अर्ध्या फ्राय करणार आहे आणि अर्ध्या वेगळ्या प्रकारे करणार आहे, तर तुम्ही अशी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे मी आलं, लसूण, कोथिंबीरची देठ, कढीपत्ता आणि मिरची घेतली आहे आणि मिक्सरला लावून क्रश करून घेणार आहे. बघा, कोबी घेतला आहे. तुम्हाला कोबी पिवळ्यामध्ये हिरवा असा दिसला असला ना, तो कोबी एकदम कोवळा होता आणि तो आतमध्ये असा पिवळसर होता आणि बाहेरून हिरवा होता, म्हणून तो असा कलर दिसतोय. आणि इथे मी कोथिंबीर घेतली आहे. इथे तांदळाचं पीठ घेतले साईडला थोडंसं. इथे मसाले घेतले आहेत, हे बघा, मालवणी मसाला, सिक्रेट मसाला, हळद, हिंग आणि सफेद तीळ घेतले आहेत. इथे कांदा घेतलाय आणि इथे चण्याचं पीठ घेतलंय आणि इथे आलं लसूण क्रश करून घेतलंय. आलं, लसूण, ओली मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीरची देठ सगळं क्रश करून घेतलं. ते सगळं मी एकत्र करते. आणि कोबीमध्ये जरा पण पाणी राहिलं नाही पाहिजे, पूर्ण कोरडा झाला पाहिजे कोबी. कापल्यानंतर धुवून स्वच्छ तो चांगला नितळत ठेवायचा आणि कॉटनचे कपडे टाकायचं, पाणी नाही गेलं तर. हे बघा, आलं लसूण टाकलं याच्यात, क्रश केलं आलं लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता क्रश केलेला, कांदा टाकते, हे सगळे मसाले टाकते आणि सगळे आधी मिक्स करून घेते. हे बघा, हे सर्व मिक्स करून घेते एकत्र. याचा पाण्याचा बिलकुल वापर केला नाही पाहिजे याच्यात. आणि कोबी धुतल्यानंतर ना पूर्ण कोरडा करून घ्यायचा याचा, अजिबात पाणी त्या कोबीमध्ये राहिलं नाही पाहिजे. बघा, हे सगळं मिक्स करून घेतलं आणि हे बेसन लागेल तसं थोडं थोडं बेसन टाकायचं. लागेल तसं थोडं थोडं याच्यात बेसन टाकायचं, एकदम नाही बेसन टाकायचं. आता हे मिक्स करून घेते मी सगळं बेसन. बघा, मी याच्यात याच्यात ना आता चवीपुरतं मीठ घालते. मीठ सुरुवातीला घालायला पाहिजे होतं. हे बघा, आणि सगळं मीठ आता चोळून घ्यायचं. पहिलं मीठ स्टार्ट सुरुवातीला घालायचं असतं, विसरलेली मीठ घालायला. सगळं चोळून घ्यायचं याला.
जर लागलं ना तर छोटे दोन पोहे खाण्याचे चमचे ना ते चमचे पाणी घालायचं, नाही पाणी शक्यतो घालायचं नाही आहे. मी याच्यात सगळं मळून घेणार आहे, तर ती आपली वडी व्यवस्थित बनणार आहे. हे पीठ आहे ते ह्याच्यात मी भिजवून घेते. हे बघा पीठ भिजवून झालंय. आणि छोटे जे पोहेचे म्हणजे छोटा पोह्यांचा चमचा असतो ना, दोन चमचे ते फक्त पाणी घातले, कारण मला खूप एकदम कोरडं झालेलं, पीठ भिजत नव्हतं. कारण कोबी एकदम हे एकदम सुका सडसडीत करून घेतलेलं आहे मी ऑलरेडी. आणि सुरुवातीला तर मीठ घातलं असतं ना तर पाणी घालायची करत होती, मीठ घालायला सुरुवातीला मी विसरले. अगोदर मीठ घालून त्याला मीठ चोळून घ्यायचं. हे बघा आता याचा मी रोल करून घेते. हे बघा हे बघा इथे मी आता तापत ठेवते आणि त्या जाळीवर थोडंसं तेल टाकते चाळणीवर आणि असं पसरून घ्यायचं तेल. आणि असे दोन रोल करायचे लांबडे. हे बघा आणि असं रोल करून राहिलेलं पीठ सगळं त्याला लावून ठेवायचं साईडने कुठेतरी. आणि पाणी तापलं ना गॅस बारीक करायचा, मीडियम करायचा आणि उकळत हे कशीच ठेवायचं. हे बघा त्याच्यावर आता हे उकडून घ्यायचं. हे बघा तिथे शिजलंय, हे उकड उकडलंय चांगले. बघा चांगले फुलले. आता मी गॅस बंद करते आणि ह्याला याला ना पूर्ण थंड करून घ्यायचं. का आधी कापायचं नाही, याला पूर्ण थंड करून घ्यायचं, नंतर कापायचं. आणि पूर्ण त्याला रूम टेम्परेचर आणायचं. अजिबात ते गरम असले ना, तर गरम गरम कापायला गेलात ना की हे होणार, कुस्करणार. नाही तर काय करायचं, थंड झालं की ना थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं, वेळ असेल तर. लगेच खायचं असेल तर नाही भेटणार ठेवायला, लगेच फ्राय करायचे असेल तर. जर थोडा वेळ ठेवायचं असेल ना, थंड झाले की फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे, चांगले कडक होणार, मग कापायला पण बरे पडतात. आता मी थंड करून घेते. हे बघा थंड झाले आहेत. आता याला मी कापून घेते. तो पण मी इथे तवा तापत ठेवलाय. हे बघा कट करून घ्यायचे असे.
हे बघा, तवा तापत ठेवलाय. तेल चांगलं तापायला द्यायचं कडकडीत आणि तापलं की गॅस बारीक करायचा. आणि मी ते शॅलो फ्राय करणार, डीप फ्राय नाही करणार आहे. जेव्हा तेल तापलं तर गॅस बारीक करते. बघा, आता थोडंसं तेल टाकते आणि भाजा तळायला भाजायला देते. गॅस पूर्ण बारीक करून ठेवायचा. हे बघा, मी परतून घेते. हे बघा, ते परतून घ्यायचं आता. हे बघा, आणि थोडं तेल टाकते मी याच्यात आणि चांगली भाजून घ्यायची. हे बघा, फ्राय झाली आहे. हे बघा, ही राहिली आहे ती भाजून घेते. थोडं तेल टाकते. हे बघा, माझं फ्राय करून झालेलं आहे.
हे बघा, दोन इथे चार तव्यावर आणि इकडे मी फ्राय करून झाल्या. तुम्ही काय करणार, हे हे राहिले आहेत ना त्यांना वेगळ्या प्रकारे दाखवते करून. हे बघा, याच्यामध्ये तेल घ्यायचं, थोडं जास्त घालायचं तेल, एकदम जास्त म्हणजे जास्त पण नाही. इथे तेल टाकते, तुम्हाला साहित्य दाखवते. राई जिरं घेतलं आहे, तीळ घेतलं आहे सफेद, इथे कढीपत्ता घेतला आहे, कोथंबीर बघा कोथिंबीर आणि हिंग घेतला आहे. तर तेल तापलं, एकदम कडकडीत तेल तापलं म्हणजे तापलेलं आहे. हे बघा, तेल तापलं, त्यात मी कढीपत्ता टाकते. आता हिंग टाकायचा, गॅस बारीक करायचा, चांगला हिंग ढवळून घ्यायचा. हे पीस टाकायचे याच्यात, तुकडे गेले आहेत ते. आणि आता टॉस ढवळून घ्यायचं, चमच्याने नाही ढवळायचं. ही कोथिंबीर टाकायची आणि पाच मिनिटं आधी, दोन ते दोन मिनिटं असंच ठेवायचं गॅसवर. छानपैकी चव आली याला, टेस्ट मस्त आली आहे. तुम्हाला या दोनापैकी कोणती रेसिपी आवडली ती मला कमेंट करून सांगा. मी केली ही कोबीच्या वड्या, तुम्हाला दोन प्रकारच्या करून दाखवल्या आहेत, तर कशा झाल्या तर मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला मी घेऊन येत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. चला तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन.